नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्याच्या मिनी मंत्रालय म्हणून ओळख असलेल्या सातारा जिल्हा परिषदेच्या गट आणि गणांची रचना नुकतीच आज दिनांक पंधरा जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातून जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये फलटण तालुक्यामधून पूर्वी सात गट होते, यामध्ये आता वाढ झालेली आहे आणि यामध्ये आता आठवा गट वाठार निंबाळकर हा गट आता नव्याने स्थापन झालेला आहे. आपण जिल्हा परिषद निवा निहाय गावांची नावे आपण पाहणार आहोत. यामध्ये सुरुवातीला तरडगाव जिल्हा परिषद या गटातील गावं आपण पाहणार आहोत. यामध्ये पाडेगाव, परहर खुर्द, कुसूर, मिरेवाडी, रावडी खुर्द, रावडी बुद्रुक, मुरुम, खामगाव, तडवळे, खराडेवाडी, कोरेगाव, कापडगाव, तरडगाव, माळेवाडी, शिंदेमाळ, विठ्ठलवाडी, डोंबाळवाडी, काळज, त्याचबरोबर चव्हाणवाडी अशा एकोणीस गावांचा तरडगाव जिल्हा परिषद गटामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यानंतरचा जिल्हा परिषद गट पाहणार आहोत तो साखरवाडी पिंपळवाडी. या जिल्हा परिषद गटामध्ये होळ, साखरवाडी पिंपळवाडी, जिंती, फडतरवाडी, भिलकटी, त्याचबरोबर खुंटे, शिंदेवाडी, चौधरवाडी, कांबळेश्वर, सस्तेवाडी, अलगुडेवाडी अशा अकरा गावांचा साखरवाडी पिंपळवाडी या जिल्हा परिषद गटामध्ये समावेश करणार करण्यात आला आहे. यानंतर पुढचा जिल्हा परिषद गट आहे विडणी. विडणी जिल्हा परिषद गटामध्ये सोमंतळी, सांगवी, सोनगाव, राजाळे, टाकळवाडे, धुळदेव, विडणी, माजेरी पुनर्वसन, पिंपरद या नऊ गावांचा विडणी जिल्हा परिषद गटामध्ये स या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे. पुढचा जिल्हा परिषद गट आहे गुणवरे. गुणवरे, सरडे, साटे, मठाचीवाडी, खटकेवस्ती, आसू, गोखळी, ढवळेवाडी, आसू, पवारवाडी, जाधववाडी, आसू, हनुमंतवाडी, शिंदेनगर या बारा गावांचा समावेश जिल्हा परिषद गुणवरे या गटामध्ये करण्यात आला आहे. यानंतर पुढचा जिल्हा परिषद गट आहे तो बरड. या बरड जिल्हा परिषद गटामध्ये बरड, बागेवाडी, बरड, मंजवडी, राजुरी, शेरे शिंदेवाडी, निंबळक या गावां तसेच नायकबुमवाडी, दुधेबावी, तिरकवाडी, सोनवडी खुर्द, वडले, मिरडे, जावली, आंदरूट, कुरवली बुद्रुक या गावांचा समावेश बरड जिल्हा परिषद गटामध्ये करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुढचा जिल्हा परिषद गट आहे कोळकी. कोळकी जिल्हा परिषद गटामध्ये कोळकी, गिरवी, धुमाळवाडी, सोनवडी बुद्रुक, बाडळी बुद्रुक, बाडळी खुर्द, बोडकेवाडी, झिरपवाडी, दालवडी, विंचुर्णी, कुरवली खुर्द, जोर कुरवली खुर्द, तावडी, जाधववाडी, त्याचबरोबर ठाकूरकी, गोळेवाडी पुनर्वसन, सासकल, निरगुडी या अठरा गावांचा समावेश जिल्हा परिषदेच्या कोळकी गटामध्ये करण्यात आला आहे. नव्यानेच वाठार निंबाळकर हा गट तयार झाला आहे. या वाठार निंबाळकर गटामध्ये प्रामुख्याने वाठार निंबाळकर, गोळेवाडी पुनर्वसन, वाकरी, त्याचबरोबर जोर वाकरी पुनर्वसन, ढवळ, उपळवे, दर्याचीवाडी, सावंतवाडी, जाधवनगर, तरडप, वेळोसी, शेरेवाडी, खडकी, मिरेवाडी, फरांदवाडी, उळुंब पुनर्वसन, वडजल, काशीदवाडी, ढवळेवाडी, मिरगाव, नांदल, मुळीकवाडी, गाडगेमळा, सोडवडी, निंबोरे, गाडगेवाडी या गावांचा समावेश हा वाठार निंबाळकर या नव्याने झालेल्या गटामध्ये करण्यात आला आहे. हिंगणगाव गट, हिंगणगाव गटामध्ये मलवडी, सासवड, वडगाव, वाघोसी, पिराचीवाडी, ताथवडा, कोराळे, अर्धापूर, बीबी, कापसी, काकूबाईची वाडी, जडकबाईची वाडी, मानेवाडी, हिंगणगाव, परहर बुद्रुक, आदरकी बुद्रुक, आदरकी खुर्द, सेरेचीवाडी हिंगणगाव, सालपे, तांबवे, चांबारवाडी, आरडगाव अशा बावीस गावांचा समावेश जिल्हा परिषदच्या हिंगणगाव गटामध्ये करण्यात आला आहे. अशा प्रकारे फलटण तालुक्यामधून जिल्हा परिषदेचे आठ गट या ठिकाणी तयार करण्यात आले आहेत. त्यांची गावे पुढील प्रमाणे आहेत. पंचायत समितीचे जे सोळा गण आहेत हे आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण आपणास सांगणार आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.